ADR अर्थात असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स या संस्थेनं केंद्र आणि राज्य सरकारमधील मंत्र्यांवर दाखल असलेले गुन्हे आणि त्याची संपत्ती किती आहे याबाबतचा तपशीलवार अहवाल प्रसिद्ध केलाय. यामध्ये देशातील एकूण 643 मंत्र्यांपैकी 302 मंत्र्यांनी त्यांच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती निवडणुकीच्या शपथपत्रात दिलेली आहे. तर महाराष्ट्रातील मंत्र्यांकडे किती मालमत्ता आहे याचीही माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. या अहवालानुसार देशातील 27 राज्यांचे विधिमंडळ, 3 केंद्रशासित प्रदेश आणि केंद्राच्या 643 मंत्र्यांपैकी 302 म्हणजेच 47% मंत्र्यांनी आपल्यावर गुन्हे दाखल असल्याचं निवडणुकीच्या शपथपत्रात नमूद केलंय. त्यातील 147 मंत्र्यांवर खून, अपहरण आणि महिलांवरील अत्याचार यांसारखे गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. गंभीर गुन्ह्यांच्या आरोपाखाली 30 दिवस कारावास भोगणाऱ्या विद्यमान मंत्री, मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांना पदावरून हटवण्याची मागणी करणारे विधेयक केंद्रानं संसदेत सादर केल्यानंतर काही दिवसांनी हा अहवाल प्रसिद्ध झालाय. 20 ऑगस्टला लोकसभेत मांडण्यात आलेली ही विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आली आहे. देशभरातील मंत्र्यांनी जाहीर केलेल्या त्यांच्या संपत्तीच्या आकडेवारीनुसार सर्व मंत्र्यांची संपत्ती ही 23,929 कोटींवर पोहोचते. त्यामध्ये प्रत्येक मंत्र्याकडे सरासरी 37.21 कोटी रुपयांची संपत्ती आहे असं अहवालात नमूद करण्यात आलंय. तर केंद्र सरकारमधील 72 मंत्र्यांपैकी 6 मंत्र्यांकडे 100 कोटींहून अधिकची मालमत्ता असल्याचं दिसतंय. यामध्ये कर्नाटकातील 8 मंत्र्यांनी त्यांची मालमत्ता 100 कोटींहून अधिक असल्याचं जाहीर केलंय. त्यानंतर आंध्र प्रदेशमधील 6 आणि महाराष्ट्रातील 4 मंत्री आहेत. मुंबईतील मलबार हिल्स या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि मंत्री मंगलप्रभात लोढा हे श्रीमंत मंत्र्यांच्या यादीत 8व्या क्रमांकावर आहेत. त्यांच्याकडे एकूण 447 कोटींची मालमत्ता आहे. आणि आतामध्ये सर्वात श्रीमंत नेता कोण, तर तेलुगू देसम पक्षाचे खासदार चंद्रशेखर पेम्मासानी यांनी सर्वाधिक 5,705 कोटींची मालमत्ता जाहीर केली आहे. तर काँग्रेसचे नेते आणि कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्याकडे 1,413 कोटी, तर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांच्याकडे 931 कोटींची मालमत्ता असल्याचं या अहवालातून समोर आलंय.